नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली असून सर्वच राजकीय पक्ष हे निवडणुकीच्या जोरदार तयारी करताना दिसून येत आहेत. पुण्यातील कोथरूड विधानसभेच्या जागेवरून महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जोरदार लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये इच्छुकांची मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. पुण्यातील विधानसभेच्या आठ मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुतीतील इच्छुक हे मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पुण्यातील आठही मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आले. सध्या राज्याच्या राजकारणात चर्चा आहे ती कोथरूड विधानसभा मतदारसंघाची. दोन हजार चौदामध्ये कोथरूड विधानसभा मतदारसंघातून भाजपाकडून मेधा कुलकर्णी या विधानसभेवर निवडून आल्या. त्यांनी शिवसेनेचे चंद्रकांत मोकाटे यांचा पराभव केला. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाने मेधा कुलकर्णी यांचं तिकीट कापलं आणि तत्कालीन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांना कोथरूडमधून विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. दोन हजार एकोणवीसमध्ये कोथरूड विधानसभेची निवडणूक ही अत्यंत चुरशीची झाली, कारण चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात मनसेने ॲडव्होकेट किशोर शिंदे यांना उमेदवारी दिली. चंद्रकांत पाटील यांना त्यांच्याच मतदारसंघात अडकवून ठेवण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं थेट मनसेच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. अत्यंत चुरशीच्या झालेल्या लढतीत चंद्रकांत पाटील हे विजयी झाले. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा कोथरूड मतदारसंघाची जोरदार चर्चा सुरू झाली, कारण कोथरूडमधील मेधा कुलकर्णी यांना भाजपाने राज्यसभेवर संधी दिली तर पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांना थेट केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांची वर्णी लावण्यात आली आहे. त्यामुळे भाजपासाठी आणि विशेषतः मुरलीधर मोहोळ आणि मेधा कुलकर्णी यांच्यासाठी कोथरूड विधानसभा मतदारसंघ ही प्रतिष्ठेची लढत असणार आहे. भाजपाकडून कोथरूडमधून उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना पुन्हा उमेदवारी दिली जाऊ शकते, तर भाजपाकडूनच माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनीही जोरदार तयारी सुरू केली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कोथरूड विधानसभा मतदारसंघावर अजूनही दावा केलेला नाही, त्यामुळे ही जागा ठाकरे गटाला सुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाकरे गटाकडून माजी आमदार चंद्रकांत मोकाटे व माजी गटनेते पृथ्वीराज सुतार हे सुद्धा इच्छुक आहेत. तर मनसेकडून मागच्या वेळी विधानसभेची निवडणूक लढवणारे ॲडव्होकेट किशोर शिंदे हे पुन्हा एकदा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, तर मनसेकडूनच हेमंत संबूत हे सुद्धा प्रबळ दावेदार मानले जात आहेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक बहात्तर हजारांचं मताधिक्य एक कोथरूड मतदारसंघातूनच मिळालं होतं आणि या मतदारसंघातील माजी आमदार मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर तर खासदार मुरलीधर मोहोळ यांना थेट केंद्रीय मंत्रिपदावर वर्णी लागल्यानं कोथरूड विधानसभा मतदारसंघाची निवडणूक मुरलीधर मोहोळ आणि मेधा कुलकर्णी यांच्यासाठी अधिक प्रतिष्ठेची असणार आहे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T I company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.